नमस्कार, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज मी मस्त असे उडदाचे मुगादाळीचे पापड करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि मी उडदाची डाळ एक किलो घेतली आणि मुगाची डाळ ही एक किलो घेतली. कोणाला कोणी कमी किंवा जास्त घेतं आपल्या आवश्यकतेनुसार. तर खूप छान असे लिज्जतदार पापडसारखे पापड झाले. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तरी ते मी दोन प्लेट भरून पीठ घेतलं आहे आणि थोडंसं मी कोमट पाणी केलं. कोमट पाणी केल्याच्या नंतर खूप छान असे कुरकुरीत पापड आणि चव पण खूप छान लागते. तरी ते मी थोडंसं काहीतरी कोमट पाणी करून घेतलं आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता मीठ मीठ टाकल्याच्या नंतर पीठ सगळं मिक्स करून घेते, जेणेकरून मीठ चव सगळीकडे अशा पिठामध्ये लागायला पाहिजे. तरी ते मी थोडंसं कोमट पाणी करून घेतलं. आता मी थोडं थोडं करून मी पीठ भिजवून घेते. तर भरपूर ठिकाणी ना पाटा किंवा ओरवाटा असे म्हणतात. तर आमच्याकडे वाटण वाटायचं पाटा म्हणतात, तर काही ठिकाणी त्याला ओरवाटा म्हणतात. तर ब बऱ्याच ठिकाणी आता काय मिक्सर असल्यामुळे पाटा नसतो घरात. तर मग आज मी महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगणार आहे, पीठ कसं कुटायचं म्हणून. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तरी ते मी थोडंसं तेल घेतलं आहे आणि ज्यावेळेस पीठ भिजवतो त्यावेळेस जास्त पातळ करायचं नाही, जेणेकरून नंतर आपल्याला पीठ तर कुटायचंच आहे, तर मग त्यावेळेस ते मऊ मऊ लुसलुशीत होतं. तरी ते मी थोडंसंच काहीतरी किंचित असं पीठ छान मस्त असं निब्बर वरती बा भिजून घेतलं. आणि हे बघा, आता तुम्हाला महत्त्वाची टिप्स सांगते, ती म्हणजेच आपल्या घरात जर किचन वाटा असतोच, किचन वाट्यावर दगड असतो, तर दगडाला स्वच्छ करायचं किचन वाटा आणि पीठ त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून पीठ असं दोन्ही हाताच्या सहाऱ्याने क्रश करून घ्यायचं आणि नंतर पीठ चांगल्या प्रकारे असं जोरजोरात आपटायचं, जेणेकरून आपण कपडे कसे धुतो आपटतो त्या प्रकारेच पीठ आपटायचं. मस्त असं छान पीठ कुटलं जातं. तर मी ही टिप्स महत्त्वाची आहे, महत्त्वाची म्हणजे इतके छान पापड होतात, इतके छान की तुम्ही करून नक्कीच बघा. तरी ते मी असं पीठ घेऊन आणि वीस मिनटं तरी मी हे करणार आहे, पीठ चांगलं जोराजोरात आपटणार आहे. जेवढं पीठ कुटलं तेवढंही पापड छान आणि खमंग लागतो. तरी ते मी आता पापडसाठी छान असं वीस मिनटं तरी मी हीच टिप्स करणार आहे. तरी वीस मिनटं झाली होती, तर इथे मी आता मस्त असं पीठ कुटून घेते आणि चटणीसोबत लाल लाल मिरचीची चटणी, भुरका म्हणतात त्याला, तर त्याच्यासोबत ही चटणी पापड टाकून चटणी खूप छान लागते. तर आता ही ना मी आणखीन आता पीठ कुटून घेते.
तर जेवढं आपण पीठ कुटू, जेवढी काळजी पिठाची कुटण्याची काळजी घेऊ, तेवढाही आपला पापड एकदम छान असा मस्त खायला एकदम छान लागतो.
हर्षूच्या गावाला थोडा व्हिडिओ केला असता.
तरी ते महत्त्वाची टिप्स म्हणजे हीच की उडदाचा पापड म्हटला की त्याला कुटायचंच असतं, तर ते कुटल्याशिवाय काही छान लागत नाही. तर ह्या पद्धतीने मी पीठ इथे किचन ओट्यावरती कुटून घेतलं आहे आणि मस्त छान बघा तुम्ही किती छान आणि मऊसूत्त झालेलं आहे पीठ भिजून. तर हे बघा, तर दोन्ही हाताच्या सहाऱ्याने मी आता याला गोल रोल करून घेते. तर आता मी दोन भाग केलेत आणि दोन भाग केल्याच्या नंतर मी रोल करून घेते. तर खूप छान असं मस्त पीठ झाले. तुम्ही ताबडतोबही केलं तरी चालेल किंवा तुम्ही एक तास तरी डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये भिज आपल्या काप करून ठेवलं तरी चालेल. तरी ते मी आता रोल करून घेते आणि जेवढं लागेल तेवढे चाकूच्या सहाऱ्याने कट करून घेते मी कापण्या. वाळवणीचा पदार्थ म्हटलं तर खरंच म्हणजे उडदाचा पापड हा सगळ्यात एक नंबर चवीला आणि खमंग लागतो आणि जास्तीत जास्त उडदाचे पापड सगळ्यांनाच आवडतात. असे कोणीच नाही का ज्यांना उडदाचे पापड आवडत नाही. तरी ते मी छान मस्त असे काप करून घेतले आणि त्याच्यानंतर मी एक पोळ्याचा डबा घेतला आणि त्याला थोडंसं तेल लावलं जेणेकरून अशा लाट्या चिटकू नये म्हणून. तरी ते मी मस्त अशा लाट्याचे काप करून घेतलेत. आता मी एक एक करून ते टाकून देते त्याच्या डब्यामध्ये. तर खूप छान मस्त असं मऊसूत्त झालेलं आहे पीठ. तर आता इथे मी थोडंसं तेल टाकते जेणेकरून अशा आपले जे पिठाच्या लाट्या करून ठेवल्या ते चिटकू नये म्हणून. तरी बघा, तर खूप छान मस्त असे पापड आता मी इथे एक तासासाठी झाकण लावून ठेवणार आहे आणि नाही ठेवलं झाकण ला लगेच करायला लागलं तरी चालतं. तर मी इथे आता एक तास म्हणले होते पण काय एक तास काय केले नाही, मी अर्धा तासातच बनायला लागले. तर हे बघा, आता मी अर्धा तासातच आता मी बनायला घेतले पापड. तर आता मी हा पहिलाच पापड लाटते. तर पहिला पापड असो किंवा भाकरी असो, पोळी, चपाती काही असो, थोडंसं हाड जातोच. तर आता माझं मला पण तसंच वाटतं, आता थोडंसं काहीतरी होणार आहे, पण मी स्किप अजिबातही व्हिडिओ केला नाही म्हणून तुम्हाला मी पहिल्या पापडापासून दाखविते. तर चला मग.
तर तुम्ही बघितलंच एक पहिला पापड कसा लाटला आहे. तर आता मी दुसराही पापड घेतला आहे. आता भरपूर मी असे पापड लाटल्याच्या नंतर डबल व्हिडिओ मी करून घेतला. तरी बघा इथे किती छान मस्त असा पापड लाटला जातो आहे. तर असा इतका पातळ लाटायचा की जो पोलपाटावर आपण प पापड लाटतो तर ते पापडामधून पोलपाट दिसायला पाहिजे, इतका पातळ लाटायचा. मगच काय खायची खूपच मजा वेगळीच असते. जेवढा बा पातळ तेवढाही खायला एकदम छान टेस्टिंग लागतो, नाहीतर थोडंसं जाडसर ठेवलं तर एवढं छान लागत नाही. तर मेहनत हीच आहे. तर इथे माझे झाले पापड लाटणं, तर खूप छान असे मस्त सुकले होते. तर चला मग तुम्हाला आता मी लगेच तळून पण दाखवते. तर खूप छान असे मस्त असे पातळ एकदम पातळ लाटले होते. तर आता मी इथे तेलामध्ये मस्त तेल गरम करायला ठेवलं आणि लगेच तळून दाखवते. तर खूप छान मस्त असे जाळीदार पापड झाले तयार, कुरकुरीत व खमंग खायला. तर तुम्हाला आजचा रेसिपी कशी आवडली उडदाच्या पापडची तर नक्कीच व्हिडिओमध्ये लगेच कमेंट्स करून नक्कीच सांगा. तर खूप छान असे मस्त पापड झाले. तर मी आणखीन दोन तीन पापड तुम्हाला तळून दाखवते. तर इतका मोठा पापड झाला होता, तर कढाई छोटी असल्यामुळे मी तो आत्म अर्धा मधातून कट केला. तर खूप छान असे मस्त पापड झाले. तर चला माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा.